Audio Jungle. Audio Jungle.
केंद्र व राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प ॲग्रीस्टॅकचं काम आज रोजी जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा, SDO साहेब व तहसीलदार मडके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज डोणगाव येथे सेतू केंद्रावर याचा शुभारंभ करण्यात आला. म्हणजे या अगोदरच करण्यात आलेला आहे व ही योजना खूप चांगली योजना आहे. तर पेपरलेस व्यवस्था करणे, निश्चित करणे, वेळेची बचत, लाभार्थ्यांची निश्चिती पारदर्शीपणे करणे व ॲग्रीस्टॅकचा फायदा सर्व शेतकऱ्यांनी घेतल्यास बाकी पूर्ण पुढच्या त्यांच्या कामांना खूप सोयीचं होईल. कारण बँकेमध्ये गेले तर त्यांचं सर्व रेकॉर्ड एका क्लिकवर सर्व एका ह्याच्यात येईल व ऑनलाईन पद्धतीमुळे त्याचा खूप मोठा फायदा होईल. त्याकरता सर्व शेतकरी बांधवांनी ॲग्रीस्टॅकचा वापर करावा व लवकरात लवकर हे करून घ्यावे.